आया का बायान तुम्ही जगती जमाने, हे आया का बायान तुम्ही जगती जमाने, ए जगती जमाने भांग भरा कुंकवाने, अग जगती जमाने भांग भरा कुंकवाने. आदि माय शक्तीची भक्तवरी छाया, हे आदि माय शक्तीची भक्तवरी छाया, हे भक्तवरी छाया आली आशीर्वाद द्याया, अरे दासवरी छाया आली आशीर्वाद द्याया. पाच पळ्या तेल जळे ड्युटी पोतासाठी, हे पाच पळ्या तेल जळे ड्युटी पोतासाठी, ड्युटी पोतासाठी आंबा होऊन दे गाठी भेटी, अगं ड्युटी पोतासाठी आंबा होऊन दे गाठी भेटी. जेजुरीच्या खंडेराया जागरणाला याया, हे जेजुरीच्या खंडेराया जागरणाला याया, जागरणाला याया देव जागरणाला या, जागरणाला याया देव जागरणाला या. फुलं धरतरी अलीकड गड जेजुरी पलीकडे, फुलं धरतरी अलीकड गड जेजुरी पलीकडे. रूप जाऊन बानू गेली सॉरी देवाची वेडी झाली, रूप जाऊन बानू गेली सॉरी देवाची वेडी झाली. बानुबाईचा वेड लागल मल्हारी देव मल्हारी, हे हे बानुबाईचा वेड लागल मल्हारी देव मल्हारी. हे विसरून गेला कुण्या झाडाला भंडारी देव मल्हारी. अरे नवला पायरी गडाला ओ चिऱ्या जोडल्या खडकाला, हे नवला पायरी गडाला ओ चिऱ्या जोडल्या खडकाला. बोला हो तुम्ही बोला, हे बोला हो तुम्ही बोला, माळसा राणीला, माळसा राणीला. हे भंडार वाहू देवाला ओ मल्हारी रायाला, भंडार वाहू देवाला ओ मल्हारी रायाला. हे मल्हारी देव मल्हारी भक्ताचा तो कैवारी, मल्हारी देव मल्हारी भक्ताचा तो कैवारी. आनंदाचा येवकोट येवकोट. ताट घ्या, आपापल्या पाया उभं राहता. ताट घ्यायचे, आपापल्या पाया उभं राहायचं. राखी नवी जोडी पटकन घेऊन नवी जोडी आहे त्याच्यामुळे असं होतं, थोडं थोडं सांगायला लागतं. यांच्यापेक्षा सगळ्यांपेक्षा नवी जोडी ही, त्याच्यामुळे असं सांगायला लागतं.
हा, तुम्ही चावी घेऊन गेला होती. कुठं? समाधी.
काय करते ती गाडी असली गाडी.